सकाळचा नाश्ता म्हटलं की तो पोटभरच हवा आहे आणि तोही जर हेल्दी असा नाश्ता असेल तर तो नक्कीच पोटभर करायला पाहिजे. पोटभर नाश्ता केल्यामुळे काय होतं, दुपारी जर आपल्याला थोडा जेवायला उशीर झाला तरीसुद्धा चालून जाते. मग काही काही नाश्त्याचे पदार्थ असे असतात की जे तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी सुद्धा खाऊ शकता किंवा दुपारच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही ते पदार्थ करू शकता, रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही ते करू शकता. असाच हा लाल भोपळ्याचा पदार्थ मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हा लाल भोपळा मी बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचं पाठची साल काढून भोपळा छानपैकी बारीक चिरून घेतला आहे. तो आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि त्याच्यामध्ये अर्ध ग्लास पाणी घालते आणि तो मिक्सरला आता आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. लाल भोपळा अतिशय पौष्टिक असतो, त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. हे पहा, आता हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेलं आहे. याची अशी कन्सिस्टन्सी हवी आहे, खूप जास्त पातळ नाही करायचं आहे. आता गॅसवरती मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल घालते. त्याच्यात एक चमचा मी मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये मी आता आलं आणि लसूण जे आहे ते बारीक चिरून घेतले, ते त्याच्यामध्ये घातले. आलं लसूणच्यामुळे या पदार्थाची चव खूप छान लागते. आणि एक चमचा मी चण्याची डाळ घातली आहे, एक चमचा उडदाची डाळ घातली आहे. ह्या डाळी घातल्यामुळे काय होतं, छान असा तो पदार्थ खाताना ह्या डाळीची चव दाताखाली खूप मस्त लागते आणि आलं लसूणची सुद्धा टेस्ट खूप छान लागते. आणि आता मी अर्धा चमचा मी कलोंजी घातली आहे. तुमच्याकडे कलोंजी नसेल तर तुम्ही काळे तीळसुद्धा घालू शकता. आणि एक चमचा मी चिली फ्लेक्स घालते आहे. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर घालू शकता किंवा हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही बारीक कापून घालू शकता. आणि ते तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. आता याच्यामध्ये मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला जो भोपळा आहे तो घातला आहे आणि आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कारण काय होतं, भोपळ्याला थोडंसं पाणी सुटतं ना, ते पाणी थोडंसं आटलं पाहिजे आणि भोपळा पण चांगला शिजला पाहिजे. आता हे छान परतून घेतले आणि त्याच्यावर मी एक पाच मिनटं झाकण ठेवते. पाच मिनटात त्याच्यातलं थोडंसं पाणी पण आटतं आणि भोपळा पण चांगला शिजला जातो. हे पहा, इथे मी हा अर्धा किलो भोपळा घेतलेला आहे. आता याच्यातलं पाणी आटले आणि भोपळा पण शिजला आहे. त्याच्यात मी आता एक वाटी तांदळाचं पीठ घालते. हे पाव किलो तांदळाचं पीठ आहे. आता हे छान आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाची भाकरी करताना आपण जशी उकड काढून घेतो ना, अगदी तशाच पद्धतीने हे करायचं आहे. हा भोपळा छान पिठामध्ये मिक्स झालेला आहे. आता याच्यावरती आपण एक पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे.
पाच मिनिटांनी मी झाकण काढून मग हे पीठ जे आहे एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. हे पहा, आता पाच मिनिटांनी मी हे पीठ या बाउलमध्ये काढून घेते. तांदळाच्या भाकरीची उकड आपण काढतो ना, तांदळाच्या भाकरी करताना जशी उकड काढून घेतो सेम त्याच पद्धतीने आपण हे पीठ तयार केले आहे. आता हे थोडंसं गरम आहे, गरम गरमच हे मळायला लागतं, म्हणजे थोडंसं छान पीठ हे मळलं जातं. आता हे पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. त्याच्यावरती मी आता थोडंसं तेल स्प्रे करते आणि पुन्हा थोडंसं छान मळून घेते. आणि आता आपल्याला याचे छान गोल गोल असे बॉल तयार करायचे आहेत. आता लिंबा एवढ्या आकाराचा मी गोळा घेतला आहे आणि त्याचे छान असा मस्तपैकी बॉल तयार करून घेणार आहे. ही उकड चांगली तयार झाली ना की तुमचे बॉल पण हे असे खूप छान तयार होतात, त्याला अजिबात एकही क्रॅक जात नाही, मध्ये अशी भेग पडत नाही, असा मस्त गोल गरगरीत बॉल तुमचा तयार होतो. आता हे मी चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे, कारण आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे म्हणून मी चाळणीत काढून घेतले आणि चाळणीमध्ये थोडंसं तेल स्प्रे करून चाळणीला तेल लावून घेतले. आता हे सगळे बॉल आपण तयार करून घेणार आहोत. उकड चांगली झाल्यामुळे एकाही बॉलला अजिबात क्रॅक गेलेला नाही आहे आणि हा पदार्थ चवीला तर खूपच छान लागतो. आता हे सगळे बॉल आपले तयार करून झाले, ते आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. गॅसवरती मी पातेलं ठेवून त्याच्यात पाणी ठेवले, पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर त्याच्यावरती मी हे चाळणी ठेवली आणि आता याच्यावरती मी झाकण ठेवते आणि हे आपल्याला एक वीस मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. वीस मिनटात हे छान तयार होतं. आता वीस मिनिटांनी मी त्याच्यावरचं झाकण काढून घेतले. पुन्हा मी गॅसवरती कढई ठेवले, त्याच्यात तेल घातले, एक चमचा मी मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की पुन्हा मी त्याच्यामध्ये एक चमचा जिरं घालणार आहे. जिरं पण छान तडतडले. आता त्याच्यात मी एक मोठा चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत आणि आता हे जे वाफवून घेतलेले बॉल आहेत ते याच्यामध्ये घालायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. ही रेसिपी करायला बघितलं ना तुम्ही किती सोपी आहे आणि चवीला तर खूप छान आहे. एक हेल्दी ब्रेकफास्ट म्हणून किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हे करू शकता किंवा दुपारच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हे करू शकता. आता हे छान परतून घेतल्यानंतर मी त्याच्यावरती मस्तपैकी कोथिंबीर घातलेली आहे आणि आता पुन्हा एक परतून घेते. हे तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा आपण इडलीसाठी जी चटणी करतो त्या चटणीबरोबर खाऊ शकता, टोमॅटोच्या चटणीबरोबर खाऊ शकता, तुम्हाला हवं त्याच्याबरोबर तुम्ही हे कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकता. आता हे तयार झालेलं आहे, ते मी बाउलमध्ये काढून घेते. हे पहा, याच्याबरोबर मी इडलीसाठी जी खोबऱ्याची चटणी करतो ती चटणी केलेली आहे, पण चटणी थोडी तिखट केली आहे. हे पहा, हे आपला पदार्थ तयार झालेला आहे. तेव्हा रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. रेसिपीला लाईकसुद्धा करायचा आहे.
आणि रेसिपी माझी तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल, याआधी कधीच माझी रेसिपी पाहिली नसेल माझ्या चॅनलवरची, तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा छान एका नवीन रेसिपीसह.